संध्याकाळचा मौसम आहे मित्रांनो, संध्याकाळ पहा कशी संध्याकाळ होतीये, गावची संध्याकाळ पहा, छान वाटते संध्याकाळ. बघा काय असं खूप विचार येतात मनामध्ये. मी फार निरीक्षण करते, मी काय कवी वगैरे नाही आहे, तरी पण असं वाटतं हा कुठलाच चित्रकार असेल, काय रंगाचे शिंतोडे उडवलेत, अगदी अगदी स्वच्छ, असं काय सोन्याचं तिथे सोनं सांडलेलं आहे, असं विस्कटलेलं आहे असं वाटतं. पहा ना वरती सगळं किती छान वाटतंय ते. सोनेरी संध्या आली माझ्या दारी, काय बोलावे आणि काय वर्णावे, काय वर्णन करावे याचे, ह्या पृथ्वीचे काय वर्णन करावे. किती छान सुरेख वाटतंय हे सोनेरी सोनेरी संध्याकाळ पहा, खूप छान वाटतंय. पाणी दिले आपण भरपूर वेळ, पाणी चालू होतं, कोंबड्या वगैरे विसरत, अगदी थंड हवेच्या जागी जाऊन बसतात. मित्रांनो गावी जेव्हा पण मिळते ना संध्याकाळचा चहा आला आला बघा, संध्याकाळचा चहा गाळत पण नाही, संध्याकाळचा चहा. आणि बाहेर बसूनच मी संध्याकाळी चहा घेते आणि मला फार आवडतं ही रा बाहेर बसून चहा. बघा आमची चहाची वेळ आहे. मृणा मागे सरक, मागे सरक, मागे सरक, सरक बाजूला, घाबरतो तो आवाजाला. संध्याकाळची संध्याकाळचा चहा पहा, असा असतो आपला बाहेरचा चहा संध्याकाळचा. हा चहा पहा आणि ही संध्या पहा, दिवस बुडलेला आहे, ही संध्या पहा, थोडासा गेला एकदम बुडाला दिसतो ना, लाली बु लाली राहिलेली आहे, दिवस मावळायलाच चाललेला आहे. काम केलंय आम्ही, ता आम्ही पाणी पिलं की त्याला पण तहान लागते, थंड पाणी पितो, थंड पाणी. उद्या पौर्णिमा आहे, पौर्णिमेचा चंद्र पहा, उद्याचा पण अजून वेगळाच असेल, हा पौर्णिमेचा चंद्र आहे. आता आपल्याला कुठे जायचंय आता मी सांगणार नाही, मी तुम्हाला डायरेक्ट उद्या सांगेन आपण कुठे गेलो ते. आता आपण निघण्याच्या तयारीमध्ये आहोत. आज सोमवार आहे तर मी उपवास सोडण्यासाठी शिरा केलेला आहे. एकदम हे म्हणजे रस्सा बिलकुल नाही आहे, ही उसळ केलेली आहे चवळीची, तर तरी पण हा असा जरा वाकडा डबा केला ना, हे बघा असं ऑइल येईल बाहेर असं मला वाटतंय, प कारण का आपल्याला कपडे वगैरे असतात ना आपल्या बॅगमध्ये, तर आपली बाहेर जाण्याची तयारी आहे. चवळीची भाजी केलेली आहे आणि आणि आता उपवास सोडायला इकडे रस्सा पण केलेला आहे, भाजीचा चवळीचा रस्सा केलेला आहे. तर <coughs> प्रवासात जाण्यासाठी मी तिळाचे थालपीठ केलेले आहे, त्याला तीळ लावून तीळ लावून थालपीठ आणि चपात्या. <coughs> तिळाचे थालपीठ तुम्ही बघू शकता. आणि याचबरोबर तिळाची चटणीही केलेली आहे मी, एवढी चटणी मला पुरे झाली न्यायला.
तिळाची चटणी सोबत आपल्याला जवसाची पण चटणी आहे. पहा मी रेडी झाली आणि आपली बॅग पण तयार आहे. एकच बॅग, फक्त दोन दिवस, उद्या आणि परवा. पण मी आत्ता सांगणार नाही कुठे चालले, तुम्हाला दाखवेनच कुठे जायचंय ते आपल्याला. जय शिवराय, जय जिजाऊ. चला टेम्पो आता गाडी आली, गाडीवाल्याने फोन केलेला. आमच्या जाऊ दुपारी आलेली, तिने मला सांगितलं असं असं ठिकाणी आपल्याला जायचं आहे. म्हटलं ठीक आहे. आणि हे हा जाण्याचा योग मला आपल्या सोनू दिदीमुळे आला. मी तर एकदम कंगाल आहे सध्या, <laughs> पण आपल्या सोनू दिदीने सांगितलं जा मम्मी मी आहे. म्हटलं ठीक आहे, तू म्हणतेस तर ठीक आहे. खूप वर्षापासून माझी इच्छा होती, मला नाही जायला झालं, आता योग आलेला आहे तर आता मी निघणार आहे, निघण्याच्याच तयारीमध्ये आहे. गाडी पण आलेली आहे, तर मी थोडे थोडं करून तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन सर्व काही. माझ्या सर्व जे जे माझे हे यूट्यूबचं यूट्यूब फॅमिली आहे माझी, सबस्क्रायबर आहेत, तर त्यांना मी सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांनाही दर्शन देईन. आत्ता आपण बार्शीला आलो. बार्शी बार्शी आता फार काळोख असल्यामुळे मी काय तुम्हाला दाखवू शकले नाहीये. महिला मंडळ आतमध्ये आलेलो आहोत, एकदम तुळजापूरच्या जवळ घाट चढत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज पुतळे बघा कुठे आलोत. पहा, जिथे जागा मिळेल तिथे संसार थाटलेला आहे, खाण्यासाठी सुविधा. सुप्रभात, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुळजापूरच्या क्षेत्रामध्ये. तुळजापूर बघा आपण कुठे आलो. पहाटेचे चार वाजलेले आहेत. आपण घरनं अकरा वाजता घरनं निघालो होतो, तिथे आपण चार वाजता पोहोचलो. आता आपण कल्लोळामध्ये चाललो आंघोळीसाठी. हा बघा कल्लोळ आहे आंघोळीचा, आंघोळीचा कल्लोळ बघा, तुळजापूरच्या कल्लोळ आंघोळीचा बघा. इथे आंघोळीसाठी भाविक जमा होतात. पहाटेचे चार वाजलेले आहेत, चार वाजता एवढी सगळी गर्दी आहे. सफाई कामगार पण काम करतायत. हे बघा, हे बघा कल्लोळ, हे बघा कल्लोळामध्ये आंघोळे चाललेले आहेत भाविकांच्या. अशा प्रकारे बघा सगळंजण, आमच्या गावची पण माणसं आहेत इकडे, कुठून कुठून आलेली. आज पौर्णिमा आहे, चैत्र पौर्णिमा, एवढी गर्दी आहे. चालू झालं आता, बंद कसं करायचं फक्त मध्ये
करू का?
आता कुठे बघ पप्या, ते पाचशे कसला ते जाईल. होय ना?
खरा का पाय तिला चातुर पाय ती
हा.
चातुर पाय सारखा हेडेव लागते.
हा, आता कुठला टाइम कुठला कुठला?
आमची कल्लोळामध्ये आंघोळ झालेली आहे, आता आम्ही दर्शनाला जाणार. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुळजापूरच्या कल्लोळामध्ये आणि करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह व प्रेमपूर्वक नमस्कार आणि तुमचं स्वागत करते तुळजापूरच्या कल्लोळामध्ये. आज पौर्णिमा आहे, सर्वांना पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. हा कल्लोळ आहे आणि हा बघा चंद्र आहे, हा बघा चंद्र मावळी मावळण्यासाठी चाललेला आहे आणि हा बघा हा कल्लोळ. दर्शन घ्या सगळ्यांनी चंद्राचं. माळांची दुकानं. आम्ही आता देवदर्शनासाठी चाललेलो आहोत. पालखीचं दर्शन घ्या, पालखीचं दर्शन.
वरी गेले.
पालखी चालली, पालखी. हे बघा कसा दरबार आहे.
कोण राहिले कोण?
अगं यांनी वली अंगा दिसत यांच्या हातावर. गरमीला जा, गरमीला जा ना.
आंघोळ्या करून आलो आता, काय गरमीला चालू.
ए कुठे गेली शोभा का?
कोण राहिलंय?
चल चल.
होय, काय घ्यायचंय म्हणतोय?
पाणी ती पाणी आता तुला केलं पण ताण लागली.
पूर्ण बांगड्या बघा, ह्या पूर्ण देवीच्या बांगड्याची लाईन आहे. बांगड्या बघा, भाविक बघा कसे खाली झोपलेले आहेत. झोपणाऱ्यांची गर्दी बघा. बघा दरवाजा बंद आहे जगदंबेचा. बघा एवढी गर्दी बघा भाविकांची, भाविकांची गर्दी बघा. आतमधल्या दर्शनाला चाललेलो आहोत. चाललेत बघा, इकडे पण एवढ्या रांग्या आहेत आणि इकडे पण एवढी रांग आहे. कुलस्वामिनी बघा. जय तुळजापूरचा कळस, देवीचा कळस जगदंबा. इथे बघा तुळजापूर देवी. लाईव्ह देवी दिसते. आम्ही इथं आता भोगी करणार आहोत. इथं आम्ही सगळे भोगी करणार आहोत. भोगी करायची आम्हाला इथे भोगी. पीठ मीठ घातला इथं, परड्या भरल्या इथं आपल्या पिठा मिठाच्या. बघा तुळजापूरच्या आईचा दरबार बघा, आईचा वाडा.
आता बाया गेल्या, चल की.
कुठं सगळीकडे देव्याच देव्या.
हे तर पडदा भरतात नाही अजून. नाही ते तिकडे पलीकडे नाही.
आईच्या पालखीची तयारी चालू आहे. पालखीची तयारी.
हा तर ती नाही तर ती दोन चार
बांगड्या घेतो आता, बांगड्या प्रसादाला. अशा प्रकारे आपल्या तुळजापूरचं दर्शन झालेलं आहे आणि टिकली पडली, दर्शन झालं. बराच वेळ तिकडं थोडंसं फिरलो, काही काही थोडेफार ठिकाण पाहिले आणि आता आजच्या पुरतं, आता ह्या व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी एवढंच करते. आता आम्ही चाललो तर दुसऱ्या देवाला, तर कोणत्या देवाला चाललो ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर दुसऱ्या देवाला इकडे टेम्पो लावलाय, अर्धा पाऊण तास चालावं लागेल असं म्हणतात, मला पण काही माहीत नाही. पहिल्यांदाच मी आले, खूप छान वाटते, गंमत येते. ऊन पण फार आहे. बघा कसे लोक चाललेत. तर अशा प्रकारचा आजचा विषय आहे. आता उद्याचा मी उद्याच्या भागामध्ये पाठवा, तर मोबाईल व्हिडिओ जास्त मोठा होत आहे म्हणून मी आता पाठवत नाही आहे. तर मित्रांनो घ्या काळजी, पुन्हा भेटूया नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.